नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोरपट म्हणजेच एलोवेरा याचे फायदे जाणून घेणार आहोत. याला कसं उन्हाळ्यात आपण उपयोगी आणू शकतो आणि आपल्या फेसवर लावून चेहरा स्वच्छ करू शकतो, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत. मित्रांनो, उन्हाळ्यात सूर्यप्रकाशामुळे, उष्णतेमुळे, धूळमुळे आपल्या चेहऱ्यावर आपल्याला अनेक त्वचेच्या समस्या उद्भवतात. मुरूम येणे, फेस लाल होणे अशा अनेक त्वचेच्या समस्या उद्भवतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक कोरपट म्हणजे एलोवेरा याचा उपयोग करून एकदम नॅचरल पद्धतीने आपण आपल्या फेसला स्वच्छ कसं करू शकतो, फेस वॉश कसं करू शकतो, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणणार आहोत. एकंदरीतच आपण एलोवेराचे फायदे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिल्या नंबरवर आहे मुलतानी माती आणि एलोवेरा जेल. मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही एका भांड्यात दोन चमच मुलतानी माती आणि त्याच्यात दोन चमच एलोवेरा जेल टाकून मिक्स करून तुमच्या चेहऱ्यावर लावू शकता आणि पंधरा मिनिटांनी फेस वॉश करू शकता. पंधरा मिनिटांनी तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचे डाग असलेले धब्बे, मुरूम कमी झालेले दिसू शकते. आणि नियमित नियमितपणे दोन ते तीन महिने तुम्ही एलोवेराचा वापर करून बघू शकता, यामुळे तुमचे प्रॉब्लेम कमी होऊ शकते. नंबर दोन, मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही गुलाबजल आणि एलोवेरा जेल याचा उपयोग करूनसुद्धा चेहऱ्यावर लावू शकता. तुम्ही एक चम्मच एलोवेरा जेल आणि त्याच्यात दोन तीन थेंब गुलाबजलचे टाकून चेहऱ्यावर लावू शकता आणि पंधरा मिनिटांनी फेस वॉश केल्यावर तुमचा फेस मऊ आणि चमकदार दिसू शकते. यामुळे तुमचा चेहऱ्याचा लालसरपणा जाऊ शकते. तर दुसरा उपाय गुलाबजल आणि एलोवेरा जेल हा तुम्ही ट्राय करू शकता. मित्रांनो, नंबर तीनवर आहे लिंबू आणि एलोवेरा जेल. चेहरा फ्रेश आणि चमकदार बनवण्यासाठी तुम्ही लिंबू आणि एलोवेरा जेलचा यूज करू शकता. दोन चमच एलोवेरा जेल आणि एक चमच लिंबूचा रस एकात मिक्स करून तुम्ही त्याला फेसवर लावू शकता आणि सुमारे दहा मिनिटांनी फेस वॉश करू शकता. यामुळे तुमच्या फेसवर ग्लो येऊ शकतो आणि असलेले मुरुम्स, डाग याच्याने कमी होऊ शकते किंवा मिटू शकते, कारण लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड असते जे मुरूम आणि इथे क्लीन करू शकते.
चार नंबरवर आहे एलोवेरा आणि काकडी. मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही एलोवेरा आणि काकडीचा उपयोग करून फेस वॉश करू शकता. काकडी ही थंडी असते, त्यामुळे दोन चम्मच एलोवेरा जल आणि त्याच्यात एक चम्मच काकडीचं जल म्हणजे रस, काकडीचं रस तुम्ही त्याच्यात मिक्स करून थोडा वेळ राहू देऊ शकता आणि दहा ते पंधरा वीस मिनटात तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. वॉश झाल्यानंतर तुमचा फेस मऊ आणि चमकदार झालेला तुम्हाला दिसू शकते. नंबर पाचवर आहे एलोवेरा आणि मध. मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही एलोवेरा आणि मधचा उपयोग करूनसुद्धा आपल्या चेहऱ्याला वॉश करू शकता. एक चम्मच मध आणि एक चम्मच एलोवेरा जल आणि चिमूटभर हळद असं मिक्स करून तुम्ही आपल्या फेसला गोल असं हात फिरून फेस असं वॉश करू शकता आणि सुमारे वीस ते बावीस मिनिटाने थंड पाण्याने तुम्ही आपला फेस फेस वॉश करू शकता आणि फेस वॉश झाल्यानंतर तुमचा चेहरा तुम्हाला मऊ आणि चमकदार झालेला दिसू शकते. तर मित्रांनो, हे होते एलोवेरा आणि एलोवेरा मध, गुलाबजल, मुलतानी मिट्टी आणि काय होतं आपलं एक मुलतानी मिट्टी, एलोवेरा आणि गुलाबजल यांचं एक म्हणजे यांच्या सहयोगाने आपण आपल्या चेहऱ्याला स्वच्छ करू शकतो. उन्हाळ्यात उन्हाळ्यात घाम तपतो, म्हणजे घाम येतो आपल्या शरीरावर आणि उष्णतेमुळे आपल्याला मुरुमची समस्या येऊ शकते. तर हे एक चांगला उपाय म्हणून आपण याचा वापर करू शकतो, ज्याला आपण मराठीत कोडपर म्हणतो, एलोवेरा ज्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा, म्हणजे बघत राहा successful future begins. इतर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही चॅनलवर व्हिजिट करून बाकीचे व्हिडिओ बघू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतिहासाशी संबंधित काही व्हिडिओ चॅनलवर अपलोड झाले आहेत तर ते पण तुम्ही इथे बघू शकता. आणि काही महत्त्वपूर्ण माहिती असली, नोकरी संबंधित काही फॉर्म्स इश्यू झाले, काही निघाले तर आपल्या चॅनलवर आपण अपडेट देत असतो. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा successful future begins. धन्यवाद, नमस्कार.